शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे सरकारचा डाव, अजित नवलेंचा कर्जमाफीवरून सरकारवर निशाणा. पुढली मोठी बातमी निघते, जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या अनुदानावर अधिकाऱ्यांचा डल्ला, प्रकरणाची चौकशी सुरू, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफीचा पत्ता नाही पण फार्मर आयडीची सक्ती, शेतकऱ्यांचा डेटा कॉर्पोरेट कंपन्यांना देण्याचा कट. पुढली मोठी बातमी निघते, जालन्यावरून सरणावरून सरसकट कर्जमाफीची मागणी, शेतकऱ्यांचे स्मशानभूमीत अनोखे आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, देशातील 17 राज्यांना मान्सून चांगली साथ देणार, 10 राज्यांची चिंता वाढणार. पुढली मोठी बातमी निघते, 8 लाख लाडक्या बहिणींचा विश्वासघात, लाडक्या बहीण योजनेवरून विरोधकांकडून हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, पोखराच्या दुसऱ्या टप्प्याच्या तयारीसाठी 1 कोटींचा निधी, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पुन्हा तडाखा, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, फळ पीक विम्यासाठी ई पीक पाहणी करणं बंधनकारक, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, उद्योगांचे 10 लाख कोटी माफ करता पण शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटी नाहीत का, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना 3,000 रुपये महिना द्या, विरोधकांची राष्ट्रपतींकडे मागणी, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.